अक्षर न्यूज नेटवर्क अचूक वेळ अचूक बातमी पंजाब हवामान अभ्यासक मुक्काम पोस्ट गुगुल धामणगाव तालुका शिवसेना जिल्हा परिषद आज आहे एक मे दोन हजार चोवीस आजपासून परत शेतकऱ्यासाठी अंदाज देत आहे कारण की राज्यामध्ये आता हळदी काढणं चालू आहे शिजवणं चालू आहे त्याच्यानंतर कांदा देखील काढण सर्व शेतकऱ्यांना सतर्क म्हणून हे अंदाज देत आहे राज्यातील सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आता जवळपास सांगायचं झालं तर सहा तारखेपर्यंत हवामान कोरडं राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्या पण राज्यातले सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो हात तातडीचं मी ते सांगतो राज्यामध्ये सात पासून ते अकरा मे दरम्यान वादळी वाऱ्यासह विजेसह काही ठिकाणी गारपिटीसह पाऊस येणार आहे अवकाळी पाऊस पडणार आहे रानातून पाणी बाहेर निघणार असा पाऊस येणार आहे म्हणून हा लागतात लक्षात विभागावाई विभागाबाहेोगाय बोलायचं झालं तर राज्यात सुरुवातीला आपण पूर्व विदर्भात कोण पूर सुरुवात करू राज्यामध्ये सात ते अकराच्या दरम्यान पूर्व विदर्भामध्ये म्हणजे खूप ठिकाणी राह शेतातून पाणी बाहेर निघाला असा पाऊस पडणार आहे विजे पडणार आहे विजा असणार आहे गारपीट देखील होणार आहे वारा देखील असणार आहे म्हणून स्वतःची काळजी घ्यावी त्याच्यानंतर पश्चिम विदर्भात देखील सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो सात ते अकरा मेच्या दरम्यान तुम्ही तुमची हळद असेल कांदा असेल काढून झाकून ठेवा कारण की सात ते अकराच्या दरम्यान जोरदार पाऊस पडणार आहे वडे नाले वातील असा पाऊस येणार आहे म्हणून हा लक्षात येतो त्याच्यानंतर मराठवाड्याकडे वळू मराठवाड्यात देखील सात ते अकरा दरम्यान जोराचा पाऊस राहणार आहे म्हणजे शेतातून पाणी बाहेर निघेल असा पाऊस राहणार आहे गोसावल्यासाठी हा पाऊस चांगला राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा आणि मराठवाड्यातले देखील सर्व शेतकऱ्यांनी ज्यांचा कांदा असेल हळद असेल सहा तारखे सात तारखेच्या आत तुम्ही काढून झाकून ठेवा साठवून ठेवा कारण की खूप मोठा पाऊस असणार आहे म्हणून ही अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर ता पश्चिम महाराष्ट्राकडून पश्चिम महाराष्ट्रात देखील शेतकऱ्याचा कांदा देखील काढू काढणं चालू आहे म्हणून त्या शेतकऱ्यांनी काय करायचं आपण आपल्या कांद्याची काळजी सात तारखेच्या झाकून ठेवायची तयारी ठेवायची पण हा पाऊस पश्चिम महाराष्ट्राचा शेतकऱ्याला ऊसासाठी चांगला ठरणार आहे म्हणून ही अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर कोकणात देखील खूप पाऊस पडणार आहे म्हणून ही अंदाज लक्षात घ्यायचा म्हणजे आतापर्यंत यावर्षीच्या उन्हाळ्यामध्ये म्हणजे मे मध्ये सगळ्यात मोठा पाऊस सात ते अकराच्या दरम्यान असणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा राज्य उत्तर करो उत्तर महाराष्ट्रात देखील हा चांगला पाऊस पडणार आहे कांदे काढणे चालू आहे शेतकऱ्यांनी सात तारखेच्या तुम्ही तुमचे कांदे झाकून ठेवा कारण की आठ नऊ दहा अकराच्या दरम्यान जोरात पाऊस पडणार आहे शेतातून पाणी बाहेर निघणार आहे असा पाऊस असणार आहे काही काही ठिकाणी गारपीट देखील होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा वारा देखील सुटणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा मुंबई देखील पाऊस असणार आहे त्याच्यानंतर मुंबईला देखील पडणार आहे नाशिक सगळीकडे पाऊस असणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा आता राज्यात एकंदर परिस्थिती सांगित झाली तर राज्यात सात ते अकराच्या दरम्यान दररोज वेगवेगळ्या भागात सातला एकीकडे आठला दुसऱ्या भागात नऊला ला दुसऱ्या भागात दहा ला तिसऱ्या भागात आणि अकरा तारखेला चौथ्या भागात असा दररोज एका एका भागात पाऊस पडणार आहे म्हणून अंदाज लक्ष द्यायचा देशात एकंदरीत परिस्थिती बघायचं इथल्या झालं तर देशामध्ये आंध्र प्रदेश तामिळनाडू कर्नाटक केरळ छत्तीसगड या भागात देखील म्हणजे पावसाळ्यासारखा पाऊस पडणार आहे त्या भागात मध्ये मुसळधार पाऊस पडणार आहे तिकडं मुसळधार पडणार आहे म्हणून त्याचा असा आपल्या महाराष्ट्रावर पाऊस येणार आहे म्हणून अंदाज लक्ष द्यायचा यावर्षी परत एक शेतकऱ्याला सांगू इच्छितो की यावर्षी देखील पावसाळा चांगला होणार आहे जूनच्या शेवटच्या आठवड्यात पिणे योग्य पाऊस राहणारे म्हणून ही अंदाज लागतो अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल देल। धन्यवाद मी पाहत राहा लक्षवेध न्यूज चॅनल आमच्या लक्षवेध न्यूज नेटवर्क चॅनल लाईक करा सबस्क्राईब करा आणि शेअर करा